आणि हे पूर्णपणे असं ते समोरच्या बाजूला टाकून घ्या. हां, आता परत निष्ठूळ आहे म्हणून काय
तर मित्रांनो आज आपण क्षत्रिय धोती नेसायला शिकूयात. सुरुवातीला आपण काय करतोय, दोन्हींचा मध्य काढायचा आहे. बघा हे खूप अतिशय महत्त्वाचं आहे, हे दोन्हींचा मध्य काढायचं आहे. मध्य काढून झाल्यावर या अशा पद्धतीने मध्य काढायचा आहे, मधोमध धरायचे असं हे धोतर आणि त्यानंतर हे दोन्ही बाजू अशा पद्धतीने आपल्याला बांधून घ्यायच्या मधल्यामध्ये. तुम्हाला जेवढं पॅक करता येईल तेवढं करा, जेवढं शक्य आहे तेवढं करा, कारण नंतर ते हळूहळू थोडं ढिल्लं पण होऊ शकतं. हां, यानंतर काय करायचं आहे, हा जो भाग आहे आपला इकडचा, हा भाग हा भाग आणि हा भाग, हे दोन भाग झालेत. तर हा खालचा जो भाग आहे बरोबर मध्य, हे बघा लक्षात येत असेल तुम्हाला, हा खालचा भाग आहे या बाजूचा. तर ह्या खालचा भाग आपण एकदम छान पद्धतीने अशा निर्या ह्या करून घ्यायच्यात. घेतल्या आपण, घेतल्यानंतर हे बरोबर या बाजूला इथे ठेवायचे आपल्याला. आणि हा जो भाग आहे हा काटाचा, तो हा पूर्णपणे या बाजूने या बाजूने लंगोटसारखा हे करून घ्यायचा आहे. पाठीमाग घेतला, अशा पद्धतीने पाठीमाग घ्यायचा आहे. आणि यानंतर हा आपण ज्या साडीला निर्या करतो त्या पद्धतीने निर्या करून घ्यायच्या. आणि हे या पाठीमागच्या बाजूला असं खोचून घ्यायचं आहे, कळालं. आणि त्यानंतर हे दुसरंही याच पद्धतीने इकडून घ्यायचं आहे, असं घेतलं, हे पण याच पद्धतीने निर्या करायच्या आहेत आणि हे असं खोचून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा पदर आणि हा पदर असे दोन पदर आलेत बाहेर, तर ते पदर ते पण निर्या करायचे आहेत अशा समोरच्या बाजूला. छान मोठ्या निर्या करा व्यवस्थित. धोतर काटा पदराचा असेल तर खूप छान वाटेल, कारण हे क्षत्रिय धोते, हे समोरची बाजू दोन्ही बाजू दिसणार आहेत आपल्याला. या पद्धतीने निर्यासुद्धा करू शकता, म्हणजे प्रत्येक निर्या आपण जसे वारकरी संप्रदायामध्ये नेसतात त्या पद्धतीने सुद्धा करू शकतो किंवा साध्या पद्धतीने या ठिकाणी करायचं अशा पद्धतीने.
एक बाजू अशी पूर्ण करून घ्यायची. त्यानंतर दुसरी ही बाजू त्याच पद्धतीने करायची, अशा छान निळ्या करायच्यात. तेच परत तुम्हाला जर व्यवस्थित करायचं असेल तर व्यवस्थित निळ्याही करा आणि हे पूर्णपणे असं ते समोरच्या बाजूला टाकून घ्या. हां, आता परत निष्ठून आहे म्हणून काय करायचं आहे, हा जो भाग आहे ना हा भाग पूर्णपणे सगळीकडून खोचून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला कशाही पद्धतीने आपण उड्या जरी मारल्या, पळालो जोरात तरी धोतर निसटणार नाही. काही केले तर बऱ्याच वेळेस काय होतं, धोतर निसटण्याचे चान्सेस जास्त असतात. अशा पद्धतीने हे धोतर आहे जे की अतिशय सुटसुटीत, म्हणजे कसंही आपण अगदी काही करू शकतो. एकदम छान असं धोतर आहे, हे क्षत्रिय धोतर आहे. तर सर्वांनी चला क्षत्रिय धोतर नेसायला शिकावं आणि आपली परंपरा, आपला वारसा आपण.
चला, जय श्रीराम.